इकडे आड तिकडे विहीर ही म्हण तुम्ही ऐकली असेलच आणि हीच परिस्थिती एकनाथ शिंदेंची झाली. म्हणजे एकनाथ शिंदे फसलेत, नाही नाही अडकलेत आणि तेही त्यांनी विश्वास टाकलेला भाजप त्यांना फसवतोय की ते स्वतःहून अडकलेत. अचानक अधिवेशनादरम्यान त्यांनी दिल्ली दौरा करण्याची गरज का भासली? विरोधकांसोबतच आपल्या नेत्यांमुळेच शिंदे संकटात आलेत का? चला बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कट मध्ये आपलं स्वागत. संजय गायकवाड, संजय शिरसाट, शंभूराजे देसाई, भरत गोगावले हे सगळे नेते आहेत शिंदेच्या शिवसेनेतील, ज्यांच्यामुळे सध्या शिंदेची डोकेदुखी वाढली आहे. कारण आमदार निवासात मारहाण असो किंवा विधान भवनातील थेट धमकी, वारंवार हे नेते चर्चेत येतात आणि शिंदे गट टीकेच्या केंद्रस्थानी येतो. आणि अशात अचानक एकनाथ शिंदेची दिल्ली वारी चर्चेत आली. या दिल्ली वारीचे आणि त्यांच्या अस्वस्थतेची तीन कारणं आपण जाणून घेऊयात. अनेक राजकीय कारणामुळे तसं तर शिंदेंनी तडकाफडकी दिल्ली गाठली आणि गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे आपलं गाऱ्हाणं शिंदेंनी मांडलं. त्याचं पहिलं कारण आहे ते म्हणजे नेत्यांवर होत असलेले आरोप आणि कारवाया. मंत्री आमदार संजय शिरसाट यांच्या आर्थिक संपत्तीची चर्चा सध्या होतीये. त्यांचा मुलगा सिद्धांत शिरसाट याच्या विट्स हॉटेलच्या चौकशीचे आदेश देण्यात आले. याबद्दलच बोलताना मंत्री शिरसाटांनी हे देखील सांगितलं की श्रीकांत शिंदे यांच्या मागे देखील चौकशीचा फेरा लागलाय, नोटीस येतात. हे विधान केल्यानंतर नंतर मात्र त्यांनी आपण असं कोणतंही विधान केलं नसल्याचं सांगितलं. मात्र आता ते किती खरं किती खोटं हे सांगणं कठीण आहे. मग यामुळं चर्चेतला ऊत आला की चिरंजीवांना आलेल्या नोटिशीच्या काळजीपोटी शिंदेंनी दिल्ली गाठली असावी असा अंदाज देखील वर्तवला जातोय. दुसरी शक्यता म्हणजे नेत्यांची विधानं आणि त्यामुळं वाढत चाललेली अडचण. दुसरा मुद्दा म्हणजे शिंदे गटातील नेत्यांची बेताल विधानं, टॉवेल बनियनवरील कॅन्टीनमधील राडा, विधान भवनातील धमकी, अघोरी पूजेचे आरोप आणि महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, तर माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदेंच्या कार्यकाळात मान्यता देण्यात आलेल्या अनेक कंत्राटांना कात्री लावली गेली आहे, ती रद्द करण्यात आली आहेत. आणि या सगळ्याचा निकाल काय लागेल तर भाजप आणि अजित पवार गट महापालिका जागा वाटपावेळी ही कारणं जसे की चौकशा होत असलेले आरोप पुढे करू शकतात. पण हे सगळे डाव भाजपच कानामागून टाकतोय का? त्यांच्या अर्थात शिंदे गटाच्या नेत्यांच्या मागे चौकशा का लावल्या जातात? युतीत भाजपच श्रेष्ठ असा दबाव तयार करण्याचा प्रयत्न बहुधा असावा असं देखील विश्लेषक सांगतात. तिसरा मुद्दा म्हणजे ठाकरे बंधूंची युती. मराठी भाषा, त्यावरून झालेला गदारोळ यामुळे एकत्र आलेले ठाकरे बंधू हे नक्कीच एकनाथ शिंदेसाठी धोक्याचे ठरणार आहेत. कारण त्यांचं हिंदुत्व किंवा मराठी माणूस हा जो अजेंडा आहे तो कुठेतरी आता ठाकरे बंधू चालवतात. पण भाजपचा पाया देखील हिंदुत्वच आहे, त्यामुळे कुठेतरी एकनाथ शिंदेंना दूर करून भाजप अजित पवारांची जवळीक साधण्याचा प्रयत्न करतोय का असं देखील जाणकार विचारतायत.
या हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून तोंड दाबून मुक्याचा मार शिंदे गटाला सहन करावा लागतोय तोही वेगळाच. यामुळे हळूहळू हे सगळे फासे भाजप टाकतंय का? म्हणजे ठाकरेंच्या युतीमुळे झालेली शिंदेंची कोंडी, त्यांच्या नेत्यामागं लागलेल्या चौकशीच्या फेऱ्या, हे सगळं शिंदेसोबत होतंय की घडवून आणलं जातंय? शिंदे फसलेत की अडकलेत? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ व्हिडिओचा विषय विश्लेषण आवडलं असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून कट टू कटला सबस्क्राईब करा.